Wani Mahavitaran कंपनीच्या कसबे वणी परिक्षेत्रातील कंपनीचे उपअभियंता तसंच वरिष्ठ तारतंत्र यांच्या दुर्लक्षामुळे अनेक वीज ग्राहक हैराण झाले आहेत. मागील पाच दिवसांपासून दामोदर नगर परिसरातील डीपी सारखी तांत्रिक बिघाडामुळे पाच दिवसांपासून चालू बंद होतीये. वीज कर्मचाऱ्यांना बोलवलं असता त्या ठिकाणी केबल खराब असल्याचं सांगितलं, परंतु डीपी मधील बिघाड समजला नाही तर वीज पुरवठा चालू कसा होईल? ते निघून गेल्यानंतर काही वेळातच पुन्हा तेच अडचण आली. या संदर्भात एकोणतीस सप्टेंबरला सायंकाळी विभागाच्या लाईनमन यांना फोन करण्यात आला. त्यांचा फोन बंद असल्याने मुख्य लाईनमन त्यांना फोन करण्यात आला. फोन उचलला नाही, त्यामुळे दामोदर नगरमधील अनेक ठिकाणी वीज पुरवठा बंद झाला. तीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजेनंतर फोन चालू झाला. त्यानंतर पुन्हा टामटूम काम करण्यात आलं आणि सायंकाळी पुन्हा तोच प्रकार. उपअभियंता यांच्याशी संपर्क करून याबाबत सांगितलं. चार पाच दिवसांमध्ये अनेकदा बिघाड होऊन वीज पुरवठा बंद होत आहे. त्यांनी हे तात्पुरते काम अर्धवट केलं आणि वारंवार तीच अडचण येते हे लक्षात येऊनही काही ठोस काम होत नाही. इथे कार्यरत असलेले अधिकाऱ्यांना लाईनमन जुमानत नसल्याचं चित्र दिसतंय, कारण नागरिकांसमोर कर्मचाऱ्यांना आदेश देऊनही कर्मचाऱ्यांनी काम केलं नाही. शहरातील अनेक ठिकाणी असलेल्या डीपींच्या बाजूला मोठमोठे झाडं झुडपं वाढली आहेत. अडथळा होऊन वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय. व्यवस्थित करण्याच्या सूचना देऊनही दोन दिवसांमध्ये काहीच काम केलेलं नाहीये. शहरातील कार्यरत असलेल्या वीज कर्मचाऱ्यांपैकी निम्म्याहून अधिक लाईनमन वणीत राहत नाहीत. मुळात या ठिकाणचे अधिकारी त्यांच्या कर्मचाऱ्यांवर वचक नाही, शिवाय तेही तिथे राहत नसल्यानं साडेचार पाच वाजेनंतर अनेक जण निघून जातात. शहरात वास्तव्यास असलेल्या दोन चार लोकांवरच हा भार येतो. रात्रीच्या वेळेस वीज पुरवठा खंडित झाला तर सकाळपर्यंत अनेकदा वाट बघावी लागते. अद्ययावत असलेली यंत्रणा नादुरुस्त झाल्यावर बायपास काम करून वीज पुरवठा तात्पुरता दुरुस्त केला जातो. त्यामुळे काही घडल्यास वीज पुरवठा खंडित होत नाही. हाच प्रकार दामोदर नगरमध्ये घडला होता. वणीमधून अकरा केव्ही लाईट नांदुरीसाठी गेली होती. उच्च दाबाच्या विजेच्या तारांना झाडांच्या फांद्या लागून वीज पुरवठा खंडित झाला. झाडावर धूर आणि जाळ दिसू लागल्यानं आजूबाजूच्या रहिवाशांमध्ये घबराट निर्माण झाली होती. पंधरा मिनिटांमध्ये ही फांदी जळून पडली आणि नंतर काही वेळानंतर कर्मचारी आले. याबाबत वारंवार सांगूनही या फांद्या तोडल्या जात नाहीत. अधिकारी आणि कर्मचारी यांच्या समन्वय नसल्यानं याचा त्रास ग्राहकांना सहन करावा लागतोय. वणी येथील महावितरण कंपनीचा हा कारभार म्हणजेच आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय ही परिस्थिती आता झाली आहे. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट सागर मोर, वणी.